जसं नितीश कुमारांना महिलांनी तारलेलं आहे, जीविका दिदींनी तारलेलं आहे, तसंच एनडीएचं जे जाती समीकरण होतं, कास्ट कॉम्बिनेशन होतं, मी कालही म्हटलं होतं, ते अत्यंत प्रभावी होतं, ऑल पॉवरफुल होतं असं म्हणता येईल. उदाहरणार्थ बीजेपीला उच्चवर्णीय आणि ओबीसीतला काही भाग, त्यानंतर जेडीयूला नितीश कुमारांना मागासवर्गीय अतिमागासवर्गीयांची मतं, ईबीसी ज्याला म्हणतात, एक्स्ट्रीम बॅकवर्ड क्लास, त्यांची मतं, त्यानंतर चिराग पासवान यांच्या पक्षाला दलितांची मतं, जितनराम मांझी यांच्या पक्षाला दलितांच्या वेगळ्या जातींची मतं आणि इतर जे यांचे मित्रपक्ष होते त्यांनाही अशाच प्रकारे वेगवेगळ्या जातींची मतं मिळालेली आहे. हे जे हे जे कास्ट कॉम्बिनेशन केलं होतं, जाती समीकरण केलं होतं, ते गेल्या निवडणुकीतही प्रभावी ठरलं होतं. पण गेल्या निवडणुकीतला फरक हा होता, म्हणजे दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये, की दोन्ही आघाड्यांच्या मतांमध्ये फक्त बारा हजाराचा फरक होता, बारा हजार आणि वर काही मत, एवढाच फरक होता. यावेळेला हा फरक खूप वाढलेला आहे, खूप वाढलेला आहे. म्हणजे टक्केवारीमध्ये मी तुम्हाला सांगतो, टक्केवारीमध्ये एनडीएला अठ्ठेचाळीस टक्के मतं पडलेली आहेत, गेल्या वेळेला ही सदतीस टक्के होती, आणि महागठबंधनला अडतीस टक्के मतं पडलेली आहेत. म्हणजे महागठबंधनची मतं गेल्या वेळेला सदतीस टक्के होती, ती अडतीस टक्के झाली, एक टक्क्यांनी वाढली. आणि एनडीएला सदतीस टक्क्याची अठ्ठेचाळीस टक्के मतं पडलेली आहेत, म्हणजे अकरा टक्के मतं वाढलेली आहेत. यातली काही मतं, पाच ते सहा टक्के मतं ही चिराग पासवान यांनी आणलेली असू शकतात. गेल्या वेळेला त्यांनी फक्त नितीश कुमारांच्या उमेदवारांना पाडायचं काम केलं होतं, यावेळेला ते एनडीए मध्ये आलेले आहेत. अधिक महिलांची मतं, महिलांनी असं दिसतंय पक्षीय मतभेद विसरून, पक्षीय जाणीवा विसरून, जातीय जाणीवांच्या पलीकडे जाऊन नितीश कुमार आणि एनडीए ना मत दिलेलं आहे. एक लक्षात घ्या, महिला मतदार अत्यंत महत्वाच्या आहेत हे यापूर्वीच्या काही निवडणुकातही जाणवलं होतं राजकीय पक्षांना. तामिळनाडूतल्या पक्षांना हे जाणवलं, पश्चिम बंगालमधल्या पक्षांना जाणवलं, महाराष्ट्रातल्या पक्षांना जाणवलं, बिहारमधल्या पक्षांना ही जाणवलं. पण एक लक्षात घ्या, नितीश कुमारांनी महिला मतदार, महिला वोट बँकेवर सातत्याने काम केलं, सातत्याने. आज फक्त दहा हजार रुपये दिले असं नाही, सातत्याने काम केलेलं आहे. दोन हजार पाच पासून दोन हजार सहा सातला मुलींना सायकली वाटण्यात आल्या, मी कालही तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलं, दारूबंदी करण्यात आली, इतर योजनांचे फायदेही महिलांना मिळतील हे नितीश कुमार यांच्या सरकारने आवर्जून बघितलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नितीश कुमार यांनी महिलांसाठी ज्या योजना सुरू केल्या त्याची अंमलबजावणी होते की नाही, महिलांपर्यंत त्याचा फायदा पोचतोय की नाही, यात नितीश कुमार स्वतः लक्ष घालत होते, लक्षात घ्या.